जय शिवराय मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता महिलांचे अर्ज पेंडिंग दाखवत आहे, तर ते अप्रूव्ह केव्हा होणार किंवा त्याला अप्रुव्हल केव्हा भेटणार, याद्या केव्हा लागणार आहे, या विषयी जी माहिती आहे तर ते आपण आता व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट, विविध शासनाच्या योजना, नवीन आलेले gr या संपूर्ण विषयीची जी माहिती आहे तर ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण बघत असतो. त्यासाठी कुणीही चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. महत्त्वपूर्ण अपडेट आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अवघ्या 2 ते 3 मिनिटाचाच व्हिडिओ असणार आहे. तर आता बऱ्याच साऱ्या महिलांनी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केलेला आहे, तर त्यांचं जे स्टेटस आहे तर ते पेंडिंग दाखवत आहे किंवा ते जे स्टेटस किंवा जो अर्ज आहे तर ते अप्रुव्हल केव्हा होणार, त्यासाठी आपल्याला ज्या ॲपवरून आपण ॲप्लिकेशन केलं आहे ते ॲप ओपन करा. नारी शक्ती दूत ॲप, याच्यासाठी आता दुसरी वेबसाईट जी आहे तर ते अजून लॉन्च झालेली नाही किंवा कुठली नवीन वेबसाईट जी आहे तर ती लॉग इनसाठी नाही आहे. त्यामुळे या ॲपवरती येण्या अगोदर ॲपला प्लेस्टोअरमधून व्यवस्थित अपडेट करून घ्या. तर अपडेट केल्याच्यानंतर आपण बघू शकतो यापूर्वी केलेले अर्ज जे आहे तर त्या अर्जाच्या ठिकाणी आपला अर्ज दिसत असेल तर त्या अर्जावरती क्लिक करा. आता ज्या मित्रांनी जास्त अर्ज भरले असतील त्यांचे संपूर्ण अर्ज त्या ठिकाणी दिसत असेल. जो आपल्याला अर्जाचा डेटा पाहायचा आहे तर त्या ठिकाणी क्लिक केल्याच्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे 3 ऑप्शन येत असतील. तर मित्रांनो, SMS verification जे आहे, ज्याला आपण OTP verification म्हणतो, तर ते या महिलांचं कंप्लीट झाले आहे. त्यानंतर यांचा एडिटसाठी ऑप्शन आले आहे. आता नवीन ॲप जे आलेले आहे, जर आपल्याला वाटत असेल अर्ज रिजेक्ट होऊ नये तर त्यासाठी आपल्या आधार कार्डवर जो पत्ता आहे किंवा जो ॲड्रेस आहे तर तो या ठिकाणी द्यायचा आहे. कारण पूर्वी ज्यावेळेला आपण अर्ज केलेला होता तर त्या महिलांचा जो माहेरचा पत्ता असेल किंवा लग्ना अगोदरचा ॲड्रेस असेल तर तो त्या ठिकाणी देण्यास सांगितले होते. पण आता नवीन ॲप अपडेट झालेले आहे, त्यामुळे आपला ॲड्रेस व्यवस्थित पद्धतीने अपडेट करा. त्यानंतर खाली डॉक्युमेंट दिलेले असतील, आपण अशा प्रकारे बघू शकता. आता मी हे ब्लर केलेलं आहे. तर या ठिकाणी जे डॉक्युमेंट आहे तर त्यामध्ये आपला जो रहिवासी पुरावा आहे तर तो 15 वर्षाचा आहे का किंवा रहिवासीचा दाखला आहे का, डोमिसाईल सर्टिफिकेट आहे का, तहसीलदारचंच लागणार आहे यासाठी. तर डॉक्युमेंट क्लिअर आहे का याची खात्री करा, कारण अर्ज जो आहे तर तो आपल्याला एकाच वेळेस एडिट करता येणार आहे. त्यानंतर आपल्या बँकेची माहिती, IFSC code, आपला अकाउंट नंबर ही संपूर्ण माहिती या ठिकाणी बघून घ्या आणि अर्ज जो आहे तर तो सबमिट करायचा आहे आपल्याला. आपण संपूर्ण माहिती व्यवस्थित पद्धतीने भरून घ्या, कारण अर्ज जो आहे तर तो एकदाच एडिट करता येतो. एडिट झाल्याच्यानंतर आपल्याला OTP टाकून आपला अर्ज जो आहे तर तो पुन्हा एकदा सबमिट करायचा आहे. सबमिट केल्याच्यानंतर आपल्याला जे एडिटचे ऑप्शन आहे तर ते या ठिकाणी राहणार नाही. आपल्याला फक्त इन पेंडिंग टू सबमिटेड अशा प्रकारचे एक खाली लाईन असणार आहे जी निळ्या कलरमध्ये आहे. त्यानंतर SMS verification done असे दोनच जे ऑप्शन आहे तर त्या ठिकाणी दिसतील. तर हे दोन ऑप्शन दिसले की काही दिवसामध्ये आपला अर्ज जो आहे तर तो अप्रूव्हल होईल आणि आपण फर्स्ट इन्स्टॉलमेंटसाठी म्हणजे पहिल्या हप्त्यासाठी जे आहे तर ते पात्र ठरणार आहात. त्यानंतर आता काही महिलांचा असा प्रश्न असेल की पेंडिंग आणि अप्रुव्हल पेंडिंग दाखवत आहे तर तो अप्रुव्हल केव्हा होईल. तर अप्रुव्हल ज्यावेळेला आपण एडिट करून संपूर्ण माहिती व्यवस्थित भरणार व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे, तेव्हा आपल्या या योजनेसाठी पात्र करण्यात येईल आणि आपला जो अर्ज आहे रिजेक्ट होण्यापासून वाचेल. तर व्हिडिओमध्ये मी जी जी माहिती चेंज करण्यास सांगितलेली आहे तर ती माहिती वेळेत चेंज करून घ्या. पुरावा 15 वर्षापूर्वीचाच द्या, कारण काही महिलांनी नवीन मतदान कार्ड जे आहे तर ते या ठिकाणी अपलोड केलेले आहे. काहींचे जन्मतारखे TCवरचे वेगळे आहेत. तर व्हिडिओ परत रिवर्ट करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.